ये जिंदगी आज जो तुम्हारे बदन की छोटी बड़ी नसों में मचल रही है, तुम्हारे पैरों से चल रही है, तुम्हारी आवाज में गले से निकल रही है, तुम्हारे लफ्जों में ढल रही है. ये जिंदगी न जाने कितनी सदियों से यूं ही शक्लें बदलती रही. बदलती शक्लों में, बदलते जिस्मों में चलता फिरता ये एक शरारा, जो कि इस घड़ी नाम है तुम्हारा. इसी से सारी चहल पहल है, इसी से रोशन है हर नजारा. सितारे तोड़ो या घर बसाओ, अलम उठाओ या सर झुकाओ, तुम्हारी आंखों की रोशनी तक है खेल सारा. ये खेल होगा नहीं दोबारा, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
रोटरी क्लबच्या "जिंदगी ना मिलेगी दोबारा" या व्याख्यानातून उलगडला जीवनाचा खरा अर्थ. रोटरी क्लब डिस्ट्रिक्ट 3131चे माजी प्रांतपाल व राष्ट्रीय ख्यातीचे व्याख्याते श्री मोहन पालेशा यांनी महाड येथे झालेल्या "जिंदगी ना मिलेगी दोबारा" या व्याख्यानातून जीवनाचा खरा आनंद, जीवनाचे मर्म आणि जीवनाची खरी व्याख्या प्रभावीपणे मांडली. त्यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वाणीने उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. रोटरी क्लब ऑफ महाडतर्फे हे व्याख्यान मंगळवार 16 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी श्री वीरेश्वर मंदिर सभागृहात पार पडले. मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती व इंग्रजी भाषांवर लीलया प्रभुत्व असलेले व्याख्याते पालेशा हे कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर होते. व्यासपीठावर रोटरी प्रतिष्ठान खेड चेअरमन बिपिन पाटणे, प्रेसिडेंट सुधीर मांडवकर, सेक्रेटरी गुरुपाद कोंडगुळी, प्रोजेक्ट चेअरमन परेश शेठ, द्वारकानाथ गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीस राष्ट्रगीत, दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविकात प्रेसिडेंट सुधीर मांडवकर यांनी रोटरी संस्थेच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. देशाच्या भावी पिढीला व शिक्षकांना या व्याख्यानाचा लाभ मिळावा हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच तालुका गटशिक्षण अधिकारी राजन सुर्वे यांच्या सहकार्याने शिक्षकांसाठी मोफत शैक्षणिक ॲप उपलब्ध करून देण्यात आल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. प्रोजेक्ट चेअरमन परेश शेठ यांनी उपस्थितांना प्रमुख व्याख्याते पालेशा यांचा सविस्तर परिचय करून दिला. पालेशा यांनी महात्मा गांधींच्या सात वैचारिक तत्वांवर आधारित व्याख्यानातून शेरोशायरी, सुभाषिते आणि वास्तववादी उदाहरणांचा प्रभावी मेळ साधला. सोप्या पण प्रभावी भाषेत त्यांनी जीवनाचा खरा अर्थ स्पष्ट केला. श्रोत्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या व्याख्यानामुळे बदलल्याचे स्पष्टपणे जाणवले. कार्यक्रमाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये राकेश लक्ष्मण मोहिते, उपशिक्षक, केंद्रशाळा कांबळेतर्फे महाड, सुनील शिवाजी शेडगे, उपशिक्षक, शाळा सोलमकोंड, संजय विठ्ठल शेठ, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल नागाव, ज्योती द्वारकानाथ गुरव, उपशिक्षिका, शाळा कोल, मिनिता नितीन हाटे, मुख्याध्यापिका, सावित्रीबाई फुले नगर परिषद कन्याशाळा क्रमांक 2 महाड यांचा यामध्ये समावेश होता. पुरस्कारप्राप्त शिक्षकांनी आपल्या मनोगतात रोटरी क्लबचे आभार मानले व हा सन्मान पुढील कार्यासाठी प्रेरणादायी ठरेल असे नमूद केले.
या कार्यक्रमात 50हून अधिक शिक्षकांना टीचर ट्रेनिंग ॲप विनामूल्य देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व बौद्धिक विकासासाठी हे ॲप अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचे सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी क्लब ऑफ महाडचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन द्वारकानाथ गुरव व अनघा म्हामुणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ट्रेझरर महेश इब्रामपूरकर यांनी केले. कार्यक्रमाला रोटरी क्लब परिवारासह शिक्षक वर्ग व रसिक श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.